नारपार गिरणा नदी जोडणा प्रकल्पावरून महाराष्ट्रात वातावरण तापले आहे. नारपार नदी जोड प्रकल्पाला तात्पुरती मंजुरी मिळाली असली तरी तो निवडणुकीचा जुमला आहे. राज्य सरकारने दहा दशमलव चौसष्ट टी एम सी पाणी देण्याची घोषणा करून जनतेची दिशाभूल करून फसवणूक केली जात आहे. यामुळे उत्तर महाराष्ट्रातील सामाजिक संघटना आक्रमक झाल्या आहेत. चितळे समितीच्या अहवालावरून तीस टी एम सी पाणी उत्तर महाराष्ट्राला मिळावे अशी मागणी खानदेश हित संग्राम संघटनेची आहे. याबाबत उत्तर महाराष्ट्रातील आमदार आणि मंत्री आपली भूमिका स्पष्ट मांडत नसल्याचा आरोप करत आंदोलनाच्या भूमिकेत खानदेश हित संग्राम संघटनेकडून जवळपास खानदेशी पंचवीस आमदार आणि मंत्र्यांना साडी चोळीचा आहेर कल्याणमधून कुरिअरद्वारे पाठवण्यात आला. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भैयासाहेब पाटील, प्रवक्ता सुरेश पाटील, महासचिव कैलास पाटील, कार्यक्रम प्रमुख गुलाबराव पाटील, खजिनदार शशी पाटील, उपाध्यक्ष गणेश पाटील, एम आर पाटील, प्रदेशाध्यक्ष विजय पाटील आणि इतर पदाधिकारी संजय महाजन, गणेश पाटील, धर्मा वक्ते, चेतन पाटील उपस्थित होते.
हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, नारका नारपार आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे. कोल्हा कसून वल्ल वल्ल कसून वल्ल वल्ल कसून.